हळदीसाठी स्पेशल, हळदीसाठी येलो कलर, हळदीसाठी स्वारोवस्की डायमंडनं भरलेला आहे तो पल्लू वगैरे आणि सुपर फिनिशिंग आहे.
हल्दी साडी.
हे बघा, ही तुम्हाला वेटलेस कपड्यामध्ये एकदम प्रिंटेड साडी, फुल प्रिंटेडमध्ये, ऑल ओव्हर तुम्हाला याच्यावर प्रिंट आहे ना, एकदम सुपर साडी, त्याच रेंजमध्ये तीनशे पाच रुपये फक्त.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आता काय आलोय करिश्मा, काय आलोय?
Gayatri textile market, Kalyan.
Gayatri textile market कल्याणला. कारण की एक महिनो झालो करिश्माला शॉपिंग करायला नाही आणली, तर बिचारीला घेऊन आलो ते म्हणजे कल्याणला गायत्री टेक्सटाईल मार्केटला शॉपिंग करायला, खास साडे घ्यायला. तर मित्रांनो, आता नातेवाईकांची लग्न जवळ येईल बरीचशी, ते आता त्यासाठी लग्नामध्ये जायला नवीन नवीन साडे पाहिजे, ते त्यासाठी आम्ही आलो ते शॉपिंगला.
किती दिवसांनी शॉपिंगला घेऊन आले हो.
तीस दिवसांनी तीस <laughs>
हो, तीस दिवसांनी. सगळे साडे जुने झाले माझे.
एक महिना झालो का साडी जुनी झाली, काय बोलते.
मग काय?
दोन महिने झाले मी कापरा नाही घेतली, एक जुना शर्ट घातलाय.
हो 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 मग घ्या तुम्हाला पण नवीन.
मग मित्रांनो, आपण आलोय ते म्हणजे गायत्री टेक्सटाईल मार्केट. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही कल्याण रेल्वे स्टेशनला उतरलात ना की त्याच्यानंतर गोवे नाका म्हणून रिक्षावाल्याला सांगा, मग तो तुम्हाला तीस रुपयामध्ये इकडे सोडेल. हा बघा, रिक्षा इथे थांबली की रिक्षा थांबल्या थांबल्या दोन पावलाच्या अंतरावर गायत्री टेक्सटाईल मार्केट. आणि लाईव्ह लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे आणि स्क्रीनवर तुम्हाला ॲड्रेस आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण दिसत असतील. तर चला आता जाऊ आपण आतमध्ये आणि तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी साड्यांची व्हरायटीज दाखवतो. करिश्मा रेडी?
चला रेडी.
एकूच साडी हो, तुला जास्ती नाही.
हो, एक साडी लग्नाला काय घेऊ मग?
अरे एक बास, तुला किती साडी पाहिजे, बारकीच असते.
नाही नाही, मला साडी पाहिजे.
चल करिश्मा आतमध्ये जाऊ, चल आता.
नमस्कार.
आणि मित्रांनो, आपण शॉपमध्ये आलेलो आणि शॉपमध्ये आले आल्या बघा साडे बघा आणि गिराईक बघा.
हो, साडे दे का काय भारी आहेत.
आधी फिरून घेऊ आपण, त्याच्यानंतर दिकू तुला कंचे साडे पाहिजे कंचे नाही ते.
त्यांनी साड्यांचा स्टॉकच स्टॉक आहे.
मग काय, चल चल पुरा जाऊ चल. आधी अख्खा गोडाऊन फिरून घे, त्याच्यानंतर ठरव.
कसले भारी भारी साड्या आहेत.
आणि कस्टमर लोकांची गर्दी पण भरपूर आहे आज.
हो, यांगे चिक्कार साड्या आहेत देखा, कसले भारी भारी साड्या आहेत. कंची आता कन्फ्युजन होईल.
कंची घेऊ ना, एकूच घे फक्त. <laughs>
एकूच नाही, लग्नासाठी कोणी एक साडी घेते काय?
ठीक आहे ठीक आहे, चल चार पाच घेऊन टाक मग.
मग कसले भारी भारी साड्या आहेत जा देखा कलर देखा,
आणि मित्रांनो, साड्यांचा स्टॉक बघाल ना तर तुम्हाला पाहिजे ते कलर आणि पाहिजे त्या व्हरायटीजमध्ये साड्या बघायला भेटतील तुम्हाला.
काय मस्त मस्त साडी आहेत जा.
त्या दादाला बोल नाही कंच्या तरी साड्या दाखव आपल्याला.
हा, येतात ते दाखवायला साड्या.
आता आपल्यासोबत आहेत दादा, काय नाव तुमचं?
संगम पाटील.
संगम दादा आहेत. तर आता आपल्याला संगम दादा सर्व प्रकारच्या साड्या दाखवणार आहेत, त्यांचे रेट सांगणार आहेत आणि क्वालिटी पण दाखवणार आहेत. तर चला आता सुरुवात करा, तुमच्या शॉपमध्ये कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत आणि स्टार्टिंग रेंज काय आहे?
हो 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 नमस्कार मित्रांनो, नमस्कार ग्राहक देवतांनो, की माझ्याकडे अगदी तुम्हाला थर्टी रुपीजपासून साडी स्टार्टअप होते, अगदी तीस रुपये, तीस रुपयेपासून अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तीस रुपयेपासून साडी स्टार्टअप होते माझ्याकडे तुम्हाला.
तीस रुपयाला साडी.
देवाणघेवाणसाठी, लग्न बस्त्यासाठी वगैरे अगदी तीस रुपयेपासून साडी होते. तीस रुपये ते तीस हजार रुपयेपर्यंत व्हरायटी आहे. स्टेप बाय स्टेप सगळी काही साडी दाखवणार आहे तुम्हाला, अशी भेटतील तुम्हाला. हे बघा तीस रुपयामध्ये कलर वगैरे बघा, हे छानपैकी कलर, पूर्ण साडेसहा साडेपाच मीटर साडी येते. हे बघा नेक्स्ट आयटम बघा, हे बघा eighty five rupees, eighty five rupees. हे बघा फक्त पंच्याऐंशी रुपयाला साडेपाच मीटर साडी, फक्त पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी वाली साडी मित्रांनो ही बघा.
हा
म्हणजे शंभर रुपयामध्ये काय भेटते हल्ली.
हे बघा, हे बघा अगदी <clears throat> एकशे चाळीस रुपयाला साडी विथ ब्लाऊज पीस, साडेसहा साडेसहा मीटर साडी येणार with blouse piece.
Colour option मिळून जातील पाहिजे ते.
हो लागेल तेवढे कलर भेटतील तुम्हाला, लागेल तेवढे. हे बघा एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, लायक्रा मिक्स कपडा, महाराणी लेस,
एकशे पंचेचाळीस वाली साडी मित्रांनो दिसते तुमच्या समोर.
एकशे पंचेचाळीस रुपये फक्त. कलर चार्ट बघा, कलर चार्ट बघा, हे बघा, हे बघा एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर. कलर चार्ट बघा, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये फक्त.
एकशे सत्तर वाली साडी मित्रांनो,
हे बघा एकशे सत्तर, एक कलरमध्ये प्रिंटेड साड्यांचा खजिना आहे, खजिना एक कलरमध्ये तुम्हाला डायरेक्ट एक कलरमध्ये. बचत गट असेल, महिलांचा गावामध्ये काही देव धार्मिक कार्यक्रम असेल, एक कलरमध्ये सगळ्या महिलांना साड्या घालायच्या असतील तर एक कलरमध्ये तुम्हाला अगदी फक्त एकशे सत्तर रुपयाला. हे बघा एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर. हे बघा कलर चार्ट बघा
एकशे सत्तर वाली साडी. आणि मी काय बोलतो दादा, जर पाचशे साड्यांची ऑर्डर तुम्हाला द्यायची असेल तर ती ऑर्डर किती दिवस अगोदर द्यायला लागेल तुम्हाला?
एकशे. तुम्ही आलात आणि माझ्या शोरूममध्ये इथे आपल्या गायत्री टेक्स्टाईल मार्केटमध्ये शोरूमला व्हिजिट देऊन जाग्यावर कुठलाही गाळ्यातला एक पीस काढलात आणि दादा ह्याच्यामध्ये मला जागेवर पाचशे रुप पाचशे पीस दे म्हणलात तर जागेवर पाचशे पीस देण्याची ताकद गायत्री टेक्स्टाईल मार्केटमध्ये आहे, जागेवर देतो आम्ही.
ओके ओके. आणि समजा जर कस्टमरचं लोकेशन लांब असेल आणि त्यांना त्या पाचशे साड्या घेऊन जाता येत नसतील तर तुम्ही ट्रान्सपोर्टची काही अरेंजमेंट करू शकता का?
हो, आम्ही ऑल इंडियामध्ये आमचं ट्रान्सपोर्टचे सर्व्हिस आहे. तुम्ही घर बसल्या बसल्या जर ग्राहकांनी घर बसल्या बसल्या ऑर्डर केलं की बाबा मला एक साडी पाठवा, दहा पीस पाठवा, शंभर पीस पाठवा, तर डायरेक्ट तीन दिवसाच्या आत तुम्हाला घरी पोहोचवते, घरी डिलिव्हरी होते डायरेक्ट.
ओके ओके ओके.
हा
पण जमलं तर नक्की शॉपला व्हिजिट द्या.
हा आणि घर बसल्या बसल्या जरी ऑर्डर दिलात तरी घरपोच सेवा आहे आमच्याकडे. अमेझॉन फ्लिपकार्टपेक्षाही फास्ट सेवा आहे आमच्याकडे.
फास्ट आहे, म्हणजे जास्त दिवस वाट बघायला नको.
हा, जास्त दिवस वाट बघायची गरज नाही. हे बघा दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये. कलर चार्ट बघा, फक्त दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा.
दोनशे दहा रुपये.
कलर चार्ट एवढे आहेत कलर. हे बघा दोनशे दहा, दोनशे दहा, हे बघा दोनशे दहा, दोनशे दहा.
आणि आपला जो गायत्री टेक्सटाईल शॉप आहे तो एक्झॅक्टली कुठे आहे कल्याणमध्ये?
हे बघा कल्याणमध्ये तुम्हाला कल्याण कल्याणच्या स्टेशनहून एक दहा मिनिटाच्या अंतरावर कल्याण भिवंडी रोडला कोनगावच्या थोडंसं पुढे गोवा नाक्याच्या थोडंसं अगोदर जितू धाब्याच्या समोर सी एन जी पंपाला खेटून गायत्री टेक्सटाईल मार्केट आपला ॲड्रेस.
ओके ओके मित्रांनो, ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिसत असेल आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेले आहेत.
हा हे बघा पूर्ण साडेसहा मीटर साडी येते, एकदम खास आयटम आहे. हे बघा विथ ब्लाऊज पीस आयटम आहे. आणि याच्यातल्या कलर चार्ट तर दाखवलाच आहे मी तुम्हाला, असंख्य कलर चार्ट आहेत, लागेल तेवढे कलर भेटतात तुम्हाला. हे बघा मार्बल कपड्यामध्ये, मार्बल कपड्यात हे बघा कलर चार्ट बघा, कलर चार्ट बघा.
या साडीची काय रेंज आहे?
ही साडी अगदी तुम्हाला दोनशे पंचवीस रुपयाला भेटते, विथ लेसवाला आयटम आहे हा. साडी बघा एकदम हलका फुलका आहे, हातात पकडून बघा, एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये मार्बल कपडा, एकदम वेटलेस, नॅचरल, जसं महिला नॅचरल चालतात ना, नॅचरल वावरतात तशी साडी वाटणार तुम्हाला एकदम.
लाईट वेट एकदम.
हा लाईट वेट एकदम, एकदम वेटलेस कपड्यामध्ये ही पण साडी वेटलेस कपड्यामध्ये एकदम <clears throat> अगदी किती तीनशे पाच रुपयाला साडी आहे फक्त, तीनशे पाच रुपयाला.
तीनशे पाच वाली साडी मित्रांनो समोर दिसते,
हो तीनशे पाच रुपये. ह्याच्यामध्ये कलर चार्ट बघा, कलर चार्ट बघा, हे बघा कलर, ह्याच्यात कलर बघा प्रत्येक सॅम्पलमध्ये. हे तुम्हाला मी फक्त सॅम्पल दाखवतोय, तुम्हाला माझ्या शोरूममध्ये व्हिजिट दिल्यानंतर साडेसहाशे साड्यांचे ब्रँड बघायला भेटतील. असंख्य साडेसहाशे साड्यांचे ब्रँड आहेत, असंख्य व्हरायटी आहे माझ्याकडे.
साडेसहाशे.
मी म्हणतो ना की बघणारा थकेल पण दाखवणारा थकणार नाही, थांबणार नाही दाखवायला, एवढी साड्यांची व्हरायटी बघायला भेटेल. आणि अगदी रेटचं काय, तीस रुपयेपासून ते तीस हजार रुपयेपर्यंत रेट. हे बघा ही तुम्हाला वेटलेस कपड्यामध्ये एकदम प्रिंटेड साडी, फुल प्रिंटेडमध्ये, ऑल ओव्हर तुम्हाला याच्यावर प्रिंट येणार, एकदम सुपर साडी, त्याच रेंजमध्ये तीनशे पाच रुपये फक्त. पूर्ण साडेसहा मीटर येणार तुम्हाला, कलर वगैरे एकदम रिच येणार त्याच्यात. कलर बघा, हे कलर चार्ट राहतील, एकदम सुंदर साड्या. म्हणजे एक वेळेस आलं ना तर परत तुम्ही कधीच गायत्री टेक्सटाईलला विसरणार नाहीत, एवढ्या व्हरायटी आहेत तुम्हाला. दोनशे पंचेचाळीस रुपये साडी बघा, सुंदर अशी साडी आहे, एक नंबर कलर चार्ट आहेत, एक नंबर त्याच्यामध्ये. हे बघा कलर चार्ट बघा, असे कलर येतील तुम्हाला सुंदरपैकी. हे बघा कलर बघा, एक नंबर कलर येणार पूर्ण. तर हे बघा व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये साडी आहे. कित्येक महिलांना अशा काही कुठल्या फंक्शनल असतील किंवा काही आपला कार्यक्रम असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, तर व्हाईटमध्ये शिफॉन मटेरियलमध्ये हे बघा, ह्याच्यामध्ये कलर चार्ट एकदम सुंदर कलर चार्ट येणार तुम्हाला. हे बघा अगदी की दोनशे पस्तीस रुपयाला, दोनशे पस्तीस रुपये फक्त, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये साडी. साडी पहा, एक नंबर साडी, सुंदर साडेसहा मीटर साडी आहे. आणि याच्यामध्ये कलर चार्ट वगैरे एकदम सुंदर येतात, ऑल ओव्हर प्रिंट येते याच्यामध्ये, एक नंबर कलर चार्ट येतो. हे बघा कलर बघा, हे बघा कलर, कलर बघा, हे अशा कलर चार्ट येतो. हे फक्त तुम्ही सॅम्पल रूम बघताय म्हणताय, हे पूर्ण माझी सॅम्पल रूम आहे. तुम्हाला म्हणलं ना की हा पीस पकडा, ह्याच्यात एक कलरमध्ये पाचशे पीस मागा, पाचशे पीस जागेवर देतो, सेट वाईज मागा, सेट वाईज जागेवर देऊ शकतो. हे गायत्री टेक्सटाईलची ताकद आहे. फेरोस्की डायमंडनं भरलेला येतो पल्लू वगैरे, आणि सुपर फिनिशिंग आहे. पल्लू बघा तसा, हो, आणि पल्लू बघा त्याचा एकदम रिच पल्लू येतो ह्याला, सुंदर असा पल्लू येणार तुम्हाला याला.
पार्टीवेअरसाठी पण आपण ही घालू शकतो साडी.
आणि कलर चार्ट तर खूप छान कलर चार्ट आहे त्याच्यामध्ये. आता काही महिलांचं म्हणजे आपलं बचत गट असेल धार्मिकचं म्हणल्यानुसार, म्हणजे हे बघा एक कलर एक कलर वस्तू घ्या, लागेल तेवढे पीस भेटतील तुम्हाला, लागेल तेवढे. हे एक कलर व्हाईटमध्ये म्हणा, कुठलाही कलर निवडा तुम्ही डोक्यामध्ये, कुठलाही कलर निवडा, इथं भेटणार म्हणजे भेटणार तुम्हाला, गायत्री टेक्सटाईलमध्ये भेटणार म्हणजे भेटणार. हा, नाही मिळणार तर अशक्य गोष्ट ही गायत्री टेक्सटाईलच्या डिक्शनरीमध्ये नाहीच,
जर एखाद्या साडीचा पॅटर्न घेऊन कस्टमर आला आणि त्या पॅटर्नमध्ये जर तुम्हाला साड्या बनवायला सांगितलं तर भेटू शकतात?
शंभर टक्के हो. तुम्ही फक्त डोके, मी काय म्हणतो, महिलांच्या डोक्यामध्ये काही कल्पना येऊ द्या, काही ते गायत्री टेक्सटाईलमध्ये भेटणार म्हणजे भेटणार.
हां, तेव्हाच मी विचारला.
हळदीसाठी स्पेशल, हळदीसाठी येलो कलर, हळदीसाठी.
हळदी साडी
महिलांचं कसं असतं, कुणाचं देवकार्य आहे, हळदीचा कार्यक्रम आहे तर येलो साड्या घालून जातात. म्हणजे ते कसं असतं, मग हळद हळदीचा कार्यक्रम त्यातल्या त्या साड्या खराब नाही झाल्या पाहिजेत, हळदीसारखी साडी राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी हळदीच्या साड्या मागतात. मग त्याच्यासाठी हळदीसाठी साडी ठेवलेली आहे आम्ही स्पेशल. हे बघा किती साड्या, किती क्वांटिटी मागा तुम्ही, म्हणतोय ना, जसं इंद्रधनुष्यामध्ये जसे सात आठ कलरची काय असतात त्याच्यातला कुठलाही असा कलर निवडायचा आणि तुम्ही आम्हाला ह्या कलर मधल्या साड्या द्या म्हणायचं, इथं जागेवर तुम्हाला साड्या येतात.
सर्व अवेलेबल होऊन जातात.
हे बघा दोनशे सत्तर रुपयाला एकदम रेनेल मटेरियल मध्ये सॉफ्ट मटेरियल, कपडा बघा, हातात धरून बघा कपडा एकदम सॉफ्ट रेनेल मटेरियल. ऑल ओव्हर ह्याला तुम्हाला लेस येणार, साडेसहा मीटर साडी आहे, कलर चार्ट एकदम सुंदर आहे ह्याच्यामध्ये. आणि कुठल्याही महिलेला दोन मिनिटाच्या आत असा कपडा धरल्या उशीर म्हणला पाहिजे की ह्याच्यातले पाच पीस दे, दहा पीस दे, पन्नास पीस दे, जागेवर म्हणता आलं पाहिजे त्यांना, एवढा सुंदर मटेरियल आहे. आता हे बघा, हे काठपदरमध्ये येणार तुम्हाला, सुंदर असा पॅटर्न आहे, खूप सुंदर असा. आणि साडी अगदी भेटते तुम्हाला हे बघा, सुंदर अशी फिनिशिंग आहे, रिच पल्लू, एकदम रिच पल्लू.
या साडीची काय प्राइस आहे?
ही भेटते तुम्हाला फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाला, तीनशे पंच्याऐंशी रुपये,
तीनशे पंच्याऐंशी. जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर पाचशेच्या वरती नक्कीच भेटेल,
साडेपाचशेच्या वरती हो, पाचशेच्या नाही साडेपाचशेच्या वरती भेटणार तुम्हाला. रिच पल्लू वस्तू आहे.
मला तरी वाटते.
वस्तू बघा, फिनिशिंग बघा, एक नंबर. कलर चार्ट बघा, हे बघा colour chart, super colour chart येणार तुम्हाला. कुठलाही पीस निवडा, फिनिशिंग फिनिशिंग भेटणार. कॅटलॉग पी विथ <clears throat> polythene मध्ये किट पॅकिंग राहणार तुम्हाला, एकदम सुंदर असं वस्तू बघा, डिझाईन बघा, कलर चार्ट लागल तेवढे कलर चार्ट आहेत, लागल तेवढे. तुम्ही जे डिझाईन म्हणाल ते डिझाईन भेटते, जे कलर म्हणाल जे क तो कलर भेटतो तुम्हाला. हे त्याच्यातलेच आहेत बघा, हे बघा डिझाईन बघा, हे बघा डिझाईन बघा. हे फक्त सॅम्पल दाखवतोय सर मी तुम्हाला, सॅम्पल. तुम्ही इथं आलात ना शोरूम मध्ये तर तुम्हाला काय घ्यावं आणि काय नको असं होणार गायत्री टेक्सटाईल मध्ये आल्यानंतर. मा स्क्रीनवर जो नंबर दिलाय ना त्याच्यावर नुसतं व्हॉट्सअपला हाय म्हणून जरी मेसेज केलात ना तर पूर्ण तुम्हाला माझ्या प्रॉपर ॲड्रेसचं लिंक येणार, नंतर कॅटलॉगची लिंक येणार, पूर्ण व्हरायटीची माहितीची लिंक तुम्हाला त्या व्हॉट्सअपला भेटणार, फक्त हाय म्हणून जरी मेसेज केला तरी.
तर मित्रांनो, साड्या आवडल्या असतील तर यांच्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की मेसेज टाका.
हे बघा कॉटन सिल्कमध्ये सुंदर अशी व्हरायटी आहे बघा कॉटन सिल्कमध्ये. ही बघा, हे बघा त्याच्यातला कलर चार्ट बघा, कलर चार्ट बघा, हे बघा सुंदर असा कलर चार्ट आहे आणि अगदी साडेपाचशे रुपयाला. हे बघा कॅटलॉग बघा, अगदी माझ्याकडे तुम्हाला सव्वा दोनशे रुपयापासून कॅटलॉग चालू होतो, सव्वा दोनशे रुपयापासून कॅटलॉग चालू होतो. बघा कॅटलॉग, असंख्य कॅटलॉग आहेत. हे कॅटलॉगचं पूर्ण सेक्शन आहे माझं. हे सॅम्पल एक एक गाळा एक एक सॅम्पलचं लावलेलं आहे, फक्त इथं सॅम्पल ठेवलेले आहेत. वन टाइम काही कितीही मागा, सेट टू सेट माल भेटतो. एक कलर पकडला त्याच्यात आणि तुम्ही मला पाचशे पीस म्हणलात, पाचशे पीस कॅटलॉगमध्ये सुद्धा देतो. एवढी गायत्री टेक्सटाईलची ताकद आहे. हे एक बघा कॅटलॉग बघा, हे कॅटलॉग बघा, किती कलर कलर म्हणजे महिलांनी बघितलं की असं म्हणलं पाहिजे की आय्या किती भारी कलर आहेत, कुठलाही कलर उचलला पाहिजे, असा बघता क्षणी उचलला पाहिजे. हा
ते साडे देखा किती घेतले, चार घेतले. करिश्मा कंचे कंचे साडे घेतलेस दाखव जरा.
हे का चार साडी घेतले.
ही किती वाली साडी आहे?
इथे किती भारी साडी आहे पार्टी वेअर, फक्त दोनशे साठ रुपये.
कितीला? दोनशे साठ रुपयाला. दुसरी दाखव कंची घेतलीस.
इथे का तीनशे साठ साठ पीस
तीनशे साठ, तीनशे वीस,
आणि ही फक्त चारशे.
चारशे रुपये. म्हणजे माझा पॉकेट कापण्यापासून वाचलास आज.
किती भारी आहे का कलर. मग काय एकदम स्वस्त साडी भेटले ना आपल्याला.
हेच जर साडे बेण्या घ्यायला घेतलो असतो ते तीन चार हजार रुपये खपले असते आपले चार साड्यांना.
मग काय एकदम स्वस्तात मस्त साडी भेटले.
ठीक आहे, चल पॅकिंग करू आणि जाऊ आता. मित्रांनो, साड्यांची शॉपिंग करून जायली. करिश्मा खुश असनी?
येते का खुश.
किती साड्या घेतलेस?
चार.
चार साडे घेतले आणि आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये.
फक्त चार साडे घेतले.
काय फक्त चार, आणि किंमत कशी एकदम रिझनेबल नाही.
मस्त रिझनेबल रेट होते आणि भारी साडे होते.
आणि साडे पण मस्त चॉईसचे, दोन साडे माझ्या चॉईसचे घेतले आणि दोन साडे हिच्या चॉईसचे.
हो, यांची आज मला मदत केली साडे चॉईस करायला.
<laughs> तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि गायत्री टेक्सटाईलला नक्की एकदा व्हिजिट करा.
व्हिजिट करा.
तर चला, thank you so much, tata, bye bye.